हो, आम्ही आलेलो आहोत लांब लांब. आज आम्ही DMart मध्ये आलेलो आहोत आणि गर्दी कमी आहे, तर तुम्हाला आज मी दाखवण्याचा प्रयत्न करेन.
ओ. ओ हो,
थांब दे. आपली कुठली आहे? आपली ही वाली बी नाही, आपली ती व्हाईट वाला कुठं पॅक आहे?
ह्याच्यात नाही लिहिलेलं. हे थांब, मी सांगते. ही ती अं, रोज हे नाही का? नाही ना, हे नाही, दुसरी.
ती नाही आहे आपली वाली. तर आपण हा घेतलेला आहे. आणि हॅलो, ते बाई मयूर आता चाललेला आहे. ते बी तिथे जा. हम्म.
मम्मी तांदूळ घेतीये. काली मुच.
आता काय आपल्याला तांदूळ आपण घेतलेले आहे सध्याला, सिल्की कोलम. तर आता आपण डाळी ही पाहणार आहोत आणि मूग डाळ घेऊयात आता आपण.
हे फाडून घ्यायचं.
कशा? अगं मग तेच घे ना सुट्टीवाले. हा,
सुट्टीवाले.
दोनच त्याच्या पॅक, अख्खं पॅक नाही का भेटणार? कितीला आहे?
कलर पेपर हा.
हा, मग आण तीच.
एवढंच बघू दे, थांब.
हम्म, मग बस ना तेवढंच.
माझी. ठेव, ठेव, ठेव. हो, शिल्लक.
ए ठेव ठेव.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं बघा हे हेडफोन आहेत जे मला घ्यायचे आहेत, पण मग मला घेऊ देणार नाही आहे, ऑब्विस घेऊ देणार नाही. हे उंदीर मागच्या वेळेसच मी घेऊन गेलतो. आणि ही दिवाळीची रेट आता का करते इथं, दिवाळी गेली. हे पण मला घ्यायचं आहे, पण मला मम्मी माझी घेऊन देणार नाही ह्याला. हे एक लॅम्प दिसतंय, बघू चालू करून बघूया आपण.
बरं पाचाचं काय घे ए चल
चालू झाला. आणि ही बी एक टॉर्च आहे, ही एक टॉर्च आहे बघा, बघा अशी चार्ज करायची वगैरे. आणि हे असे साईप टाईप सीची टेबल आहे, हे हेडफोन आहे, मच्छर मारू बॅट आहे आणि हे बल्ब आहे. हे बघा, हे लय भारी वस्तू आहे. ही कशी चालू होती लोक, हिला चालू कसं करायचं? बॅटरी नाही त्यामध्ये. हे व्हॅक्यूम क्लीनर आहे, मम्मीला आपण दाखवू.
घ्यायची का इथं? नको.
मम्मी म्हणली ह्याला घेऊ नको. आणि अजून बाकीचं इथं खूप सामान आहे. हे हे चांगलं आहे गोल्ड मेडलचं, तुम्ही वापरू शकता. हे व्हॅक्यूम क्लीनरच सगळे. हा व्हॅक्यूम क्लीनर अशी सुद्धा गोष्ट आहे. एकशे तीनशे रुपयाचा व्हॅक्यूम क्लीनर आहे. हे आपलं ट्रिमर आहे. हे काय चीज आहे बाबा, हातात घालायचं करायचं, हातामध्ये करायचं. आणि इथं बघा मी आता घ्यायला लागलेली आहे.
एक काम कर, पटकन चल तिकडं. मी ना मी ना शोधून घेते.
एक दोन तीन,
हा, घेतलं शोधून.
तीस रुपयाची एक प्लेट आहे, तीन घेतलेला आहे. नव्वद रुपये खर्चले प्लेटीमध्ये. कपा आहेत हे.
चाळणी कुठे आहे रे? कुठे चाळणी म्हणाला?
आणि आमच्या मम्मीला चालणी घ्यायची आहे. चालणीचं सेक्शन, चालणी सेक्शन नाही, आता चालणी लागते आपल्याला. चालणी चालणी ही चालणी ओके सिक्स्टी नाईन रुपयाची चालणी आहे ही. मम्मीला आपण दाखवू ही चालणी.
चल मी बघून घेते तिकडे चल.
माझा भरोसा नाही मम्मीला. अरे ते पुऱ्या असं पुऱ्या असं घ्यायचं कसं ते सिस्टीम.
चाळणी आहे का?
ही चालणी आहे, मी मा हेच घ्या आणली होती तुझ्याकडं.
अजून छोटीवाली आहे का याच्यापेक्षा? छोटी छोटी छोटी
छोटी बिटी काय नाही, मोठीच वापरायची आहे. ही बॉटल आहे.
अरे
मम्मीचं म्हणणं आहे दुसरी ही पुरी की थोडी
अरे हो, इथं घे रे, काय हे पकड.
नाही हो. बघू शकता हे सेट आहे, खूप जड सेट आहे.
ह्याला हे नाही ना रे. तू काय करू नको.
हे असं आहे. आणि हे पॅनची दुकान आहे. चला थोडं तुम्हाला दाखवतो. हे प्रेस्टीजचं पॅन आहे. कितीचं आहे बाबा प्रेस्टीजचं? हा महागच असणार आहे, पाचशे वीसशे रुपयाचं आहे काहीतरी. हां पाचशे, सगळे पाचशे रुपयाचे असे असे रेंजमध्ये आहेत. आणि आणि हे बघा हे पॅन आहे. पॅन म्हणजे नाही, भाजी करायचं आहे भाजी. हे कुकर आहे, एक हजार अठराशे रुपयाचं कुकर आहे आणि सात एकोणीसशे रुपयाचं आहे. हॉकिन्सचं एक आहे इथं वरी, खाली याचं आहे. हे ही खूप जड आहे. आणि हे गॅस आहे, काहीच नाही याला, याला पण काहीच नाही आहे. दुसरं दाखवतो तुम्हाला असलं ज्याला आहे म्हणून. हा हो, ह्यो एक आहे आणि ह्यो एक आहे,
फोटो भरणार नाही काही कोण असं कोणीतरी.
असं आहे. आणि आणि हे बघा हे चप्पलचं आहे शिक्षण.
दादा.
आम्ही ब्लॉगिंग करता करता मी मला स्वतःला दाखवत आहे. आणि हे लेडीजचं शिक्षण दिसतंय सगळं पूर्ण. आणि तिथे थोड्या बॅग आहेत, बघू शकता तुम्ही. आणि बघू शकता मम्मीने एवढं सामान घेतलेलं आहे. आता पण पैसे नाहीत आमच्याकडे, आता काय खरं नाही आमचं, पैसे नाहीत आमच्याकडे आता.
देता का मग तुम्ही?
आणि एवढं सामान घेऊन ठेवलेलं आहे आम्ही. खाली बॉटलचं सेक्शन, कसली बॉटल आहे, स्टीलची बॉटल आहे. कितीचे?
आपण एवढी मोठी ज्यूसची बॉटल घेतली, आता घेऊन.
फोर हंड्रेड रुपीची ऑर्डर आहे, चारशे रुपये. हे पितलाचं आहे, दोनशे रुपयाचं. आणि
होटल रे.
आणि तर काचचं काही नाही फुटण्यासारखं. हे उई उई जयदेव जयदेव असं करण्यासाठी आहे. आणि हे वरी आरतीसाठी ताट आहे. आणि हे काय म्हणतात गड्या याला काय माहित नाही मला, कमेंटमध्ये सांगा. हे प्रेस्टीजचं आहे, हे बी प्रेस्टीजचंच आहे वाटतं, काय काय माहिती. हे वरी डब्बे डब्बे, हे खाली छोटे छोटे पकर आहे. आणि चप्पल. आणि आता मम्मी चप्पल घ्यायला चालली वाटतं.
नाही नाही, काही चप्पल टेन्शन.
चला तुम्हाला बॅग बी दाखवतो. नाही म्हणली चप्पल आणि चप्पल घ्यायला लागली बघा. ही चप्पल घेतली बरं का मम्मीनं आता. इथे शूटिंग करणं अलाउड नाहीये, पण मी माझ्या रिस्क घेऊन आलेलो आहे शूटिंग करायला. हे मिक्सर वगैरे सेक्शन आहे. डिंग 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 डिंग. हे काय सेक्शन आहे माहित नाही मला. इथं शूटिंग करणं अलाउड नाही आहे, तरी पण मी करतोय तुमच्यासाठी. आणि तुम्हाला पण बॅग दाखवतो मी. हा ही एक बॅग आहे, अशी पिंक कलरची बॅग आहे, ही अशी बॅग आहे, बघू शकता. ही एक अशी बॅग आहे. खाली काय काहीच नाही याच्यामध्ये. कितीची बॅग आहे ही? नऊशे रुपयाची बॅग आहे. काय बॅगमध्ये काय माहित नाही. आणि ह्या ट्रॅव्हलिंगसाठी बॅग आहेत. या काय यांच्यात असं काहीतरी सिस्टीम आहे. आणि और बहुत कुछ है. आणि दीदी
सँडल घ्यायच्या खुशीत आहे.
सॅडल घेती हे, पण मम्मी तिला घेणार नाही, हे स्वतःला घेणार आहे.
ए नाही,
आणि हे आहेत ब्लॅक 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 बुट आहेत शाळेचे.
अशी घ्यायची म्हणजे बस.
आणि आता मी तुम्हाला दुसरं काय दाखवतो, तोपर्यंत पुढे चला. सॉरी, इथं
फिर आपने भी जाके कहीं लेते फिर पचास से.
बॉल आहे, टेनिस बॉल आहे आमचा. आणि हे बाकीचं आपण काय हे काय सेट दिसतोय पूर्ण गाड्याचा. आणि हे अशी खेळणी बी तिथं हे माझ्याकडे आहे हो. हे बुट आहेत आणि ते चेरी आहे साफ करायला बुट. आणि इथं चटई वगैरे. आणि इथं बेडशीट बेडशीट अलाउड नाही शूटिंग करणं. आणि इथं बघू शकता हे गाड्या आहेत इथं. आणि हे सगळं इथे स्कूल बस आणि हे वगैरे सगळं आहे. तर पुढचं दाखवतो तुम्हाला. इथं हा वापस आलोय इथं मी. दीदीला काहीतरी घेतलेलं आहे. नाही ते घेतलं नाहीये, उगं दाखवते, घ्यायचं बियचं काही नाही त्याला. ही पाच हजार एकशे नव्याण्णवची बॅग आहे. आणि घ्यायचं तर नाही आम्हाला, आमच्याकडे बॅग असल्या. ही बॅग खूप भारी वाटत आहे. असं मध्येच काय बॅग लिहिलेलं आहे. अठ्ठावीसशे रुपयाची बॅग आहे. आणि खूप जरा जास्त एक्सेल.
ही दोन हजार चोवीस म्हणजे पंचवीसशे रुपयाची. हे तर हेल्मेट वगैरे सुद्धा आहेत. हे लोक जिमला वगैरे घेऊन जातात ही बॅग. आणि हे गळ्यात लटकवतात बॅग, मेन्स बॅग आहे ही. अजून काही हेल्मेट आहे डोक्यात मारण्यासाठी, सॉरी डोक्याला वाचवण्यासाठी. आणि खुर्च्या बिडच्या सगळ्या नीलकमळाच्या खुर्च्या आहे. बसून जाऊ का वाटत नाही बसावं म्हणून, पण चला पुढे जातो मी. ह्या दोघांनी काहीतरी शॉपिंग केलेली दिसते, ती दोघं तिकडे. चला मी तिकडे जातो. मी इथं आलेलो आहे. तर बघू शकता हे ह्या दोन पोरी
कपडे घ्यायला.
कपडे घालतोय. हे सगळे एवढं बघून हे पागल झालेले आहेत दोघी बी.
म्हणून आम्ही घेतली.
हे काय नाही घेतलं. तुम्हाला तर पण दुसरं काय दाखवतो. हे झाबला आहे, झाबला लय मोठे झाबले. ही सेट माणसांची ट्रॉली आहे जी फक्त ऑटोमॅटिक चलती, ऑटोमॅटिक चलती ट्रॉली आमची. आमची ट्रॉली ऑटोमॅटिक चलती आहे. बघू शकता आम्ही फक्त सोडून देतो या ट्रॉलीला. हो अख्खा मॉल आहे. चष्मा बिष्मा चष्मा बिस्मा येतो.
टाकलं ना याच्यामध्ये रे. पहा, ही आपल्या ही साखर मला ना कंप्लीट म्हणजे दोन महिने अडीच महिने तर नक्की जाती. म्हणजे जर चहा पिला, ए दीदी दूध चहा आपलं दूध घेतलं ठेवलं का फ्रीजमध्ये नेऊन? हां, आणि हे बिस्किट घेतले त्यांच्यासाठी.
आणि हे मम्मी ना मेकअप बॉक्स आहे, मेकअपचं सामान ठेवायला.
ह्या पहा, नाही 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 नाही. आणि आपा ह्याच्यामध्ये काय ठेवलंय पहा. बॅगा कमी पडल्या होत्या, दोनच बॅगा घेऊन गेलतो, तर मग रिक्षामध्ये बसाना गेला, तर मग ते आम्ही हां, हे आहे विक्स आणि झेंडूबाम.
हे वन हे डोकेदुखीसाठी दोन्ही बी लाल लाल आहेत, दोन्ही बी पॉवरचे आहेत.
जास्त अल्ट्रा म्हणजे जास्त जास्त पॉवरवाले घेतले.
आणि हे डोकंदुखी थांबली नाही तर दुसरा अजून उपाय
<laughs> असं का ठेवतात. आणि ही मला आवडली इथं बास्केट म्हणून मी घेतलेली आहे पहा.
मेकअपचं सामान
तर ही कितीला आहे? नाईन्टी नाईन रुपीजला, नाईन्टी नाईनला
गेस करा.
ए मम्मी, ए मम्मी,
आहे या पहा.
उलट दाखवू नका आमच्या दर्शनला दर्शकांना.
उलटू दाखवत नाही. आणि ही पण घेतलंय, तर ही पण नव्याण्णव रुपयालाच आहे.
अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग
नको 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 नको, अनबॉक्सिंग करू नको, राहू दे अनबॉक्सिंग.
बरं इथं अनबॉक्सिंग करू. अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग
हां, ही आहे, कुठे गेलं त्याचं?
त्यात खेळणी ठेवायची ती मम्मी.
नव्याण्णव रुपयाचं आहे. हे पहा, आता आम्ही आलो DMart मधून आणि दीदीने पा सँडल घेतली पा.
अप्पा घालून दाखव, तिकडे जा पलीकडे.
मला काही नाही.
आणि हे सामान एवढं झालेलं आहे, तर सामान आपलं पाच हजारचं झालेलं आहे तरी सुद्धा.
मला काही नाही.
म्हणजे काही नाही जरी घ्यायचं म्हणलं तरी झालेलंच आहे. आणि हे पहा, हे दोन मला आवडले तिथं, म्हणून ह्या मी अशा मस्त ह्या अं, ना इन्साफी झालेली आहे.
घरात माणसं चार आहेत, ती पेट्या तीन आहेत. खूप नाइन्साफी आहे दीदी सोबत.
कोणासोबत झालेली आहे? <laughs> कारण दीदीनं काय घेतलं होतं? दीदीने काय सँडल घेतलाय म्हणून दीदी सोबत नाही इन्साफी.
दीदीनं बघा, तुम्ही बघा, हे बघा, दीदीने हे पण घेतलेलं आहे, बघू शकता.
हा, आणि दीदीने
पूर्ण साठ रुपयाचं घेतलेलं आहे तिनं, तर तिला आता काही भेटणार नाही.
ना.
आणि तिनं अजून
आणि ना पाई तिला क्रॅफ्ट पेपर घेतलेत. तिला काय बनवायचंय?
Mini paper cup.
बरं, मिनी पेपर. चला आणा, जा डब्बे आणा, चला भरू द्या.
मला काही नाही घेतलं.
हम्म तुला नाही काय घेतलंय?
Oh my God.
काय तुला घेतलं नाही? साफसूफ करायचं घर. <laughs> पर घेतले पहा मी.
Mamma, ही माझी सँडल.
गाडी साफ करायला आमची आमची फोर व्हीलर आहे एक नवीन घेतली आम्ही त्यासाठी.
हा नाही, हे पाय सिक्स्टी सिक्सचं फिफ्टी नाईनला आलंय, भेटलंय, आलंय नाही भेटलंय
आणि ये है और ये है
हे बघ.
ऑफरमध्ये.
वो चीज जो तुम कभी सपने में भी नहीं सोच सकते, हम खरीद सकते हैं,
क्या?
बास्केट.
हम्म आणि अजून काय घेतलंय? हे आपले वॉटर
मम्मा, भूक लागली बघ.
वॉटरमेलन सीड्स, हे पहा, हे पण घेतले.
ती तुल अं, खायचे का बिया?
आणि ही पंपकिन सीड्स पण घेतलेले आहेत, कॅल्शियमसाठी फायदेशीर.
ये हम नहीं खाएंगे, हम नहीं खाएंगे.
आणि ह्या घेतलेल्या आहेत आपले सोया चन ए इकडं काय काय बोलते उसे,
हमारे पेट में बीज है. चल, मी खाते.
मिनी सोया चंक्स चंक्स.
मी आता लगेच खायला सुरू करते.
आणि मी सुद्धा नऊ रुपयाचे तीन पेन घेतलेले आहेत.
हम्म खोटं बोलतो का? नऊ रुपयाचे आहेत पेन.
हा, नऊ रुपयाचे.
छोड
आणि मी सँडल पण घेते.
फिफ्टी नाईन रुपयाचे थ्री तीन पेन आहेत.
आणि मला फक्त ही एक घ्यायचा होता, पण मला दोन दिलेले आहेत.
आणि आणखीन बॅगमध्ये काय आहे? साबुदाणा आम्हाला लागतो, कारण आमच्याकडे उपवास असतो आमच्या दोघांना पण, मग आम्ही साबुदाणा घेतला.
आम्ही खूप उपवास करतो.
मम्मा, माझी सँडल दाखव.
नंतरनी
हे बिस्किट आहे,
हा हीच घेतलेत, म्हणजे पॅक मोठे मयूरनं जाऊन घेतले होते वाटते ही दुसरे वाले दोन.
हं, जाऊ दे.
उद्या शाळेत घेऊन जाणार मी ते.
आणि ही खोबरे घेतलेत, थोडेच घेतलेत कारण घरी आपल्या शिल्लक आहेत खोबरे म्हणून.
मला एक खायला ठेव.
आणि हे पहा, ही खजूर घेतली.
आणि ते आम्ही एक मेन आयटम बी घेतलेला आहे. ते कुठे गेलं ग मम्मा?
काय
ते ते आणलं होतं ते.
ती आता असेल.
हा, घरच्या घरी होममेड कप बनवलाय माझ्या घरी, अं, म्हणजे शाळेत हे कॉम्पिटिशन, सॉरी, क्राफ्ट्स, हे क्राफ्ट बनवून न्यायचे. तर हे दांडा आणि हा कप आहे.
तर इकडं हा मी ठेवलाय येल्लोवाला, ह्याने पण बनवायचा आणि इकडे भैया बनवतोय पर्पलमध्ये बनला. आता तो चहा पण पिवतोय. आता दोन बनले आहेत.
बघा मित्रांनो, मी काय बनवत आहे, गेस करा, गेस करा मी काय बनवत आहे.
हे बनवतोय.
मी माझं सोडून मी हिचं करतोय. बघा मी किती दानशूर आहे मग.
हो, लय दानशुराईचा अभ्यास सोडून ही मजा येते ना तुला करायला.
नाही
इतकं
मला नाही मजा येत त्यात काय एवढी खास इंटरेस्ट नाही मला.
आणि पाय असं चिटकवायचंय थोडंसं.
मग मी पण सरळ बरोबर
काय केलं दाखव. आणि अवंतिकाने बनवायचा प्रयत्न केलेला आहे. प्रयत्न चांगला आहे, करा करा, काही नाही बिघडलेलं, कर कर.
बिघडलं बिघडलंय माहिती.
बिघडलं बिघडलं.
असं बिघडलं तरी शिकावं लागतंय थोडं दीदी, स्वतःने थोडंसं करायला.
दे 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 ग्लू दे ग्लू दे.
असं कोणाकडून करून घ्यायचं असतंय का? दाखव मला. थोडंसं चिटकवून दे, असं चिटकवायचं.
आणि आता हे झालेलं आहे थोडासा रेडी.
ओके
तर आता आपण ह्याला कंचिना घेणार आणि ह्याला असा असा नाही कापणार, असा असा कापणार. जे वरचं वरचं जे आहे अन हे एक्स्ट्राचं आहे ते यूज नाही काय, कापून टाकायचं मग ह्याला.
नाही मम्मा बिघडलं ते.
आणि हे रेडी झालंय.
ओके, आतमधून दाखव. अच्छा आहे.
आणि आता ह्याचा आपण
आणि दीदीचं काय झालं पाहू.
दीदीचं दीदीनं केलाय.
अरे त्याला चिटकवायचंय दीदी.
हा ना, पण बिघडलंय.
आता बघा आम्ही कसं बनवतो हँडल, हँडल बनवतो कसं
बघू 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 बघू. ट्रायंगल मध्ये झालंय ती. ह्यानं कसा बनवलाय बघ जरासं तू.
बघा. आता आम्ही कसं हँडल बनवतो, हँडल
जाऊ दे जाऊ दे.
हँडल
रॅबिट करताना फक्त भैयाचं बघून पण.
अरे एवढं छोटूस.
छोटा पडला तर दुसरे पेज घेता येईल, त्याला काय विषय
जर गाईज आता मी पाणी घेतलंय आणि पिते.
बरं आता गाईज, आता टाइम झालेला आहे.
झोपायचा.
अरे <laughs> जेवण स्वयंपाक करायचा तरी चला. आणि हाताला काय लावून घेतले पहा.
माझ्या पण हात
जेवणामध्ये काय आहे आज?
आज आहे आज आहे चतुर्थी. तर जेवणामध्ये काय असणार आहे आपल्या? आज करणार आहे मी बटाट्याची भाजी आणि पोळ्या तर भरपूर आहेत.
मग तुला माहिती का, आम्ही ना ट्रिपला गेलो होतो का, तेव्हा ना तिथे ना अं, भाजीमध्ये माहित- बटाट्याच्या भाजीमध्ये काय टाकलं होतं?
हम्म.
मटन मसाला.
मग काय झालं? तुला कसं कळलं?
हम्म? ते ना नंतर ना तिथल्या त्या ब- काकू आहेत ना, त्या म्हणू लागल्या मटन मसाला, मटन मसाला.
अरे देव, त्या दिवशी काय होतं मग तिथे?
ठीक आहे, चला चला, जाऊ द्या.
त्या दिवशी हम्म.